माती घालणार आहे.
प्रभु ये क्या हुआ?
चला दोन मिनिट चला वरती.
शिष्य नगरसेवक पैलवान संभाजी लोंढे. आणि सुरुवातीला काकेतनं हात घालून आक्रमक होतो युवराज चव्हाण. पटा लागण्याचा प्रयत्न होता जयदीप सिंगचा. शिवराज राक्षे, पवन कुमार फर्स्ट कॉल आखाड्यावरती चला. एकेरी पटा लागला इकडं, पण हल्ला धुडकावलेला आहे युवराज चव्हाण. हो, खेमेची पकड करण्याचा प्रयत्न होता. न भूतो न भविष्यतो, एवढं जिथं पाहिल तिथं प्रेक्षक आहे. एवढी कुस्तीची नशा हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आणि त्यांच्या पाठीशी उभा राहिलेले आमदार संग्राम भैया जगताप. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करा. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात नाही, जो जीभ जय म्हणत नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, प्रभु सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. एकदा नजर मारा आजूबाजूला आणि माता माऊल्या मैदान चालू झाल्यापासून उभे आणि भैयांच्या आणि सगळ्यांच्या पाठीशी आहेत अरुण काका जगताप. करता करविता पांडुरंग असतो तर पण कुठं दिसत नाही, पण आज काका अनेक वर्षानंतर कुस्ती मैदानाला उपस्थित झाले आहेत. खऱ्या अर्थानं या कुस्ती मैदानच्या वतीनं, नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं पंचमन्नायक पैलवान संभाजी लोंढे, पैलवान सुभाषराव लोंढे, रामाजी लोंढे, महेश लोंढे, खऱ्या अर्थानं लोंढे कुटुंबियांचं मोलाचं योगदान हे मैदान यशस्वीरित्या संपन्न करताना मिळालेलं आहे. आणि इथून पुढं नालेगाव प्रतिष्ठानच्या वतीनं, हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं तीस वर्षापासून बंद असलेली अनेक हप्ते हो बोलो बजरंग बली की. धन्यवाद. शिवराज रक्षे.